आपला पहिला प्रश्न आहे, एक जगातील कोणत्या देशात हिरवा सूर्य दिसतो? आपले पर्याय आहे A America, B Bharat, C Norway, D Japan. आपले योग्य उत्तर आहे सी नॉर्वे. प्रश्न क्रमांक दोन, जगातील कोणत्या देशात हिरवा गुलाब पाहायला मिळतो? आपले पर्याय आहे A Bharat, B Sri Lanka, C Pakistan, D चीन. आपले योग्य उत्तर आहे चीन. प्रश्न क्रमांक तीन, पपई खाल्ल्याने कोणता रोग बरा होतो? आपले पर्याय आहे ए हृदयरोग, B cancer, C sugar, D क्षयरोग. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हृदयरोग. प्रश्न क्रमांक चार, गाईच्या दुधात कोणते व्हिटॅमिन असते? आपले पर्याय आहे A vitamin A, B vitamin B, C vitamin C, D vitamin D. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी व्हिटॅमिन सी. प्रश्न क्रमांक पाच, कोणती भाजी खाल्ल्याने विचार करण्याची क्षमता वाढते? ए शेपू, बी पालक, सी मेथी, डी कारले. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पालक. प्रश्न क्रमांक सहा, कोणत्या देशात मांजरीची पूजा केली जाते? आपले पर्याय आहे A Bharat, B Nepal, C Bhutan, D Egypt. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इजिप्त. प्रश्न क्रमांक सात, गवाराच्या शेंगा खाल्ल्यास कोणता रोग बरा होतो? ए दमा, बी संधिवात, C heart attack, D cancer. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हार्ट अटॅक. प्रश्न क्रमांक आठ, डॉन हा कोणत्या देशाचा न्यूजपेपर आहे? आपले पर्याय आहे A Bharat, B Pakistan, C चीन, डी जपान. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पाकिस्तान. प्रश्न क्रमांक नऊ, निळे केळी जगात कोठे आढळून येतात? आपले पर्याय आहे A Indonesia, B Thailand, C चीन, डी जपान.
आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इंडोनेशिया. प्रश्न क्रमांक दहा. कोणता पक्षी हात लावताच मरून जातो? आपले पर्याय आहे ए कावळा, बी कबूतर, सी टिटोनी, डी चिमणी. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी टिटोनी. प्रश्न क्रमांक अकरा. कोणता प्राणी आयुष्यभर झोपत नाही? आपले पर्याय आहे ए झुरळ, बी मुंगी, सी पाल, डी गोगलगाय. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुंगी. प्रश्न क्रमांक बारा. कोणता प्राणी डोळे बंद करून पाहू शकतो? आपले पर्याय आहे ए ससा, बी वटवाघूळ, सी माकड, डी गिरगिट. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गिरगिट. प्रश्न क्रमांक तेरा. कलिंगड सोबत काय खाल्ल्याने माणसाचा मृत्यू होऊ शकतो? आपले पर्याय आहे ए पुदिना, बी मीठ, सी साखर, डी लसूण. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पुदिना. प्रश्न क्रमांक चौदा. कोंबडा हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? आपले पर्याय आहे A Bharat, B Pakistan, C Sri Lanka, D चीन. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी श्रीलंका. प्रश्न क्रमांक पंधरा. भारताचे राष्ट्रीय भोजन कोणते आहे? आपले पर्याय आहे ए खिचडी, बी पावभाजी, C chicken, D paneer. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए खिचडी. प्रश्न क्रमांक सोळा. भारतात सर्वात जास्त सिंह कोणत्या राज्यात आढळतात? आपले पर्याय आहे A Rajasthan, B Odisha, C Maharashtra, D Gujarat. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गुजरात. प्रश्न क्रमांक सतरा. चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला? आपले पर्याय आहे A Italy, B America, C चीन, डी जपान.
आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चीन. प्रश्न क्रमांक अठरा. भारताचा तिरंगा ध्वज कोणत्या राज्यात बनला? आपले पर्याय आहे ए गुजरात, बी आंध्र प्रदेश, सी उत्तर प्रदेश, डी आसाम. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक एकोणीस. भारताची राष्ट्रीय भाजी कोणती आहे? आपल्या पर्याय आहे ए भोपळा, बी बटाटा, सी कोबी, डी टोमॅटो. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भोपळा. प्रश्न क्रमांक वीस. कांगारू हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय चिन्ह आहे? आपले पर्याय आहे A America, B England, C Australia, D Brazil. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ऑस्ट्रेलिया.